महामार्गावर गाडी, एका हातात दारूची बॉटल आणि दुसऱ्या हातात गाडीचं स्टेअरिंग, थेट दारू पीत या तरुणाने गाडी चालवण्याचा प्रताप केलाय. अजिंक्य गर्जे असं या तरुणाचं नाव. विशेष म्हणजे अजिंक्य गर्जे हा धनंजय मुंडे यांचा समर्थक असल्याचं समोर आलंय. सध्या या अजिंक्यने केलेल्या कारनाम्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. ना आपल्या जीवाची पर्वा, ना सामान्य लोकांच्या जीवाची. बीडच्या आष्टी तालुक्यातील अजिंक्य गर्जे हा ट्रक ड्रायव्हर आहे. बीड आष्टी महामार्गावर दारूची बॉटल हातामध्ये घेऊन हा गाडी चालवत होता. या दरम्यानचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. दारू पिऊन गाडी चालवत सर्वसामान्य प्रवाशांच्या जीविताला धोका होईल असं कृत्य अजिंक्य गर्जे करताना दिसतोय. हा व्हिडिओ बीड आष्टी महामार्गावर शूट झाल्याची प्राथमिक माहिती समोर आले. मात्र अजिंक्य गर्जे हा माजी मंत्री धनंजय मुंडे यांचा समर्थक असून त्यांच्यासोबतचे काही फोटो देखील त्यांनी शेअर केले आहेत. विशेष म्हणजे अजिंक्य गर्जे यांच्या वाढदिवसाच्या दिवशी स्वतः धनंजय मुंडे यांनी शुभेच्छा दिल्या होत्या. ही कॉल रेकॉर्डिंग देखील आता समोर आली आहे.
अजिंक्य धनंजय मुंडे बोलतो, तुला वाढदिवसाच्या शुभेच्छा.
बीडमधील कारनाम्यांचे व्हिडिओ समोर येणं ही काही नवीन गोष्ट राहिलेली नाही आहे. पण अजिंक्यचा व्हिडिओ व्हायरल झाल्याने सोशल मीडियातून संतापाची लाट निर्माण झाली आहे. त्यामुळे आता अजिंक्य गर्जेवर पोलीस काय कार्यवाही करणार हे बघावे लागेल आणि याच्यामुळे धनंजय मुंडे यांच्या अडचणीत अजून काय वाढ होईल हे सुद्धा बघावं लागेल. अशाच माहितीपर व्हिडिओसाठी सरकारनामाला सबस्क्राईब करायला विसरू नका.